नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे रुचिरा डेलिशियस फूडमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण खास थंडीच्या रोजच्या जेवणामध्ये असावी अशी हिमोग्लोबिन व ऊर्जा वाढवणारी, सांधेदुखी टाळणारी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी चटणी करणार आहोत. गॅसवर लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे. कढई चांगली कडकडीत गरम होईपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. कढई एकदम कडकडीत गरम झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला हे शेंगदाणे एकदम खमंग भाजून घ्यायचे. जर गॅसची फ्लेम हाय करून शेंगदाणे भाजले तर वरवर भाजले जातात, आतपर्यंत भाजले जात नाहीत. त्यासाठी लो फ्लेमवर आपल्याला शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाण्याचा चुटचुट आवाज येत आहे. शेंगदाणे चांगले भाजायला सुरुवात झालेली आहे. पहा, शेंगदाणे एकदम खमंग भाजले गेलेले आहे. काढून घेऊया. कढईमध्ये घालून घेऊया अर्ध वाटी तीळ. स्लो फ्लेमवर तीळ देखील खमंग भाजून घ्यायचे. तीळ देखील खमंग भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. दुसऱ्या ताटामध्ये तीळ काढून घेत आहे. 2 चमचे उडदाची डाळ घालून घ्यायची आहे कढईमध्ये. थंडीत खाण्यासाठी चटणी करत आहे, त्यासाठी आपण यामध्ये तीळ, उडदाची डाळ हे देखील घालणार आहोत. स्लो फ्लेमवर डाळ देखील खमंग भाजून घ्यायची आहे. देखील भाजून झाली, काढून घेऊया. तीळ काढलेल्या ताटामध्ये डाळ देखील काढून घेत आहे. आता 1 चमचा धने घालून घ्यायचे. धने देखील स्लो फ्लेमवर खमंग भाजून घेऊया. कढई फार कडक तापलेली आहे, त्यामुळे लगेच भाजून होतात. अगदी 1 मिनिटामध्ये धने भाजून झाले, तेही काढून घेऊया. कढईमध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. गॅस बंद करून घेते, कारण जिरे लगेच भाजून होतात. पहा, चुटचुट आवाज येत आहे. जिरे देखील भाजून झाले, काढून घेऊया. भाजलेले पदार्थ थंड करून घेऊया. भाजलेले शेंगदाणे मी एका पिशवीमध्ये घालून घेत आहे. असं पूर्ण चोळून घ्यायचं, कारण आपल्याला शेंगदाण्याच्या वरची साल काढायची आहे. पिशवीत घालून पिशवी अशी हाताने चोळून घेतली तर शेंगदाण्याची साल काढणे सोपे जाते. साल काढून झाल्यानंतर या चाळणीमध्ये घालून चाळून घ्यायचं.
हे सर्व पदार्थ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. यामध्येच आता 20 ते 25 लसूण पाकळ्या घालायच्या, 2 चमचा लाल तिखट, 1 चमचा सेंधव मीठ, तिखट मीठ आपल्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मिक्सरवर याची चटणी करून घेऊया. मिक्सर चालू बंद करत दाणेदार शेंगाची चटणी तयार केलेली आहे. खूप बारीक करायची नाही आहे, थोडीशी मोठी मोठी ठेवायची आहे, म्हणजे खाताना याची चव एकदम चांगली लागते. ह्या चटणीमध्ये शेंगदाणा, तीळ व उडीद डाळ घातलेला आहे. शेंगदाण्यामुळे हिमोग्लोबिन वाढते, प्रोटीन्स जास्त असल्यामुळे आपली तब्येत सुधारण्यास मदत होते. तसेच थंडीमध्ये तीळ जर खाल्ले तर सांधेदुखीचा त्रास अजिबात होत नाही, रोग प्रतिकारशक्ती वाढते. उडीद डाळ खाल्ल्याने पचन संस्था सुधारते व शरीराला ऊर्जा मिळते. अशी ही हिवाळा शेंगदाणा चटणी आपणास आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया अशाच खमंग रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.